नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 8वी 2024 नवनीतच्या या सराव पुस्तिकेतून आज आपल्याला गणित विषयाचा स्वाध्याय 1.1 सॉल्व करायचा आहे. सोडूया. पहा, पहिला प्रश्न 0 8 9 7 2 व 5 या अंकापैकी कोणताही अंक एकदाच वापरून तयार झालेल्या 5 अंकी लहानात लहान संख्येतील, हे आपल्याला नंबर दिलेले आहेत. 5 अंकी लहानात लहान संख्या तयार करायची आहे. नंबर कसे आहेत? 0 8 9 7 2 आणि 5 हे 6 प्रकारचे नंबर दिलेले आहेत, परंतु आपल्याला संख्या तयार करायची आहे 5 अंकी. पहा, लहानात लहान संख्या करायची आहे म्हणजे आपण सर्वात आधी लहान नंबर घेणार. सर्वात लहान नंबर 0 आहे, परंतु 0 सुरुवातीला घ्यायचा नाही, कारण 5 अंकी आपण जर संख्या तयार केली, पहिला 0 असल्यामुळे ती 4 अंकीच होईल, बरोबर आहे. सपोज 0 5 4 3 ही संख्या किती आहे? 543, म्हणजे ही 4 अंकी होणार नाही, ही 3 अंकी होईल. आपल्याला 5 अंकी पाहिजे, त्यामुळे 0 काय करायचा, सेकंड नंबरला घ्यायचा. पहा, सर्वात लहान नंबर कोणता आहे? येथे 0, त्यापेक्षा मोठा कोणता आहे? 2 आहे, बरोबर आहे. म्हणजे 2 नंबर आधी घेणार आपण, नंतर 0 घेणार. पहा, 2 नंबरला 0 घ्यायचा आहे, 1 नंबरला घ्यायचा नाही, 2 नंबरला. 2 नंतर मोठी संख्या कोणती आहे? येथे 5 आहे, ती 5 घेणार आपण. 5 नंतर येथे ग्रेटर काय आहे? 5 नंतर मोठी संख्या 7 आहे, 5 नंतर 7 आहेत आणि 7 नंतर 8 आहेत. म्हणजे संख्या कशी तयार होईल 5 अंकी? ही होईल 1 2 3 4 5 अंकी संख्या आहे, बरोबर आहे. आता जर आपण 0 आधी घेतला असता, नंतर 2 घेतले असते, नंतर 5, नंतर 7 8, ही संख्या किती अंकी झाली असती? 4 अंकी, बरोबर आहे. परंतु 5 अंकी संख्या पाहिजे आपल्याला, म्हणजे एवढे नंबर वापरून आपल्याला 5 अंकी लहानात लहान संख्या ही तयार होईल. पहा, प्रत्येक नंबर आपण एकदाच घेतलेला आहे, कोणताच नंबर रिपीट झालेला नाही आहे. आता इथे काय विचारलेलं आहे? ही 5 अंकी संख्या तयार झाली. संख्येतील दशकस्थानी असलेल्या अंकाच्या स्थानिक किमतीतून, पहा दशकस्थानी ही एकक स्थानी संख्या आहे, ही दशकस्थानी आहे, बरोबर आहे. ही शतकस्थानी, ही सहस्त्रस्थानी. आता दशकस्थानी असलेल्या अंकाच्या स्थानिक किमतीतून दशकस्थानी अंक किती आहे? 7 आहे. त्याची स्थानिक किंमत किती आहे? पहा, दशकस्थानी असल्यामुळे आपण याला 10ने मल्टिप्लाय करणार, म्हणजे किती होतील? 70, बरोबर आहे. म्हणजे 70 ही काय आहे? या अंकाची स्थानिक किंमत आहे.
दशकस्थानी 7 आहेत, त्याची स्थानिक किंमत 70 आहे, बरोबर आहे. त्याच किमतीतून त्याच अंकाची दर्शनी किंमत. पहा, दर्शनी किंमत म्हणजे काय, म्हणजे हाच नंबर, म्हणजे आपल्याला जो दिसतो नंबर तोच नंबर. पहा, दशकस्थानी कोणता नंबर आहे, इथे 7 आहे म्हणजे 7 आहेत, म्हणजे ही दर्शनी किंमत. परंतु स्थानिक किंमत 70 आहे, परंतु दर्शनी किंमत किती आहे, 7च आहे. म्हणजे ते वजा केल्यास वजाबाकी किती येईल? पहा, स्थानिक किंमत किती आहे, या 7ची 70 आहे, त्यातून दर्शनी किंमत 7 वजा करू आपण, 70मधून 7 गेले तर राहतील 63, बरोबर आहे. 70मधून 7 गेले तर 63 म्हणजे 63. पर्याय 1 नंबरचा बरोबर आहे. 1ला आपण असं डार्क करणार. पहा, दुसरा प्रश्न, ही 5 अंकी संख्या आहे, पण संख्या कशी दिलेली आहे, येथे कंस आहे 4 + 5a आणि येथे 32 आहेत. 5 अंकी संख्या आहे, 1 हे 2, एवढा अंक तिसरा आहे, हा चौथा आणि हा पाचवा अंक, म्हणजे एवढा अंक तिसरा आहे. पहिला, दुसरा, हा ब्रॅकेट म्हणजे तिसरा अंक, हा चौथा आणि पाचवा. ही 5 अंकी संख्या या संख्येबरोबर आहे. ही 5 अंकी संख्या आणि ही 5 अंकी संख्या बरोबर आहेत, म्हणजे इक्वल आहेत. 78 932. तर याची किंमत किती, हा जो ए आहे याची किंमत किती असेल? पहा, म्हणजे येथे 7ला 7 इक्वल आहेत, बरोबर आहे. हा दुसरा अंक या दुसऱ्या अंकाला इक्वल आहे, हा शेवटचा या अंकाला इक्वल आहे, हा दशकस्थानचा अंक येथे दशकस्थानला इक्वल आहे, म्हणजे हा अंक या 9ला इक्वल असेल, बरोबर आहे. हा तिसरा अंक या तिसऱ्या अंकाला इक्वल आहे, म्हणजे आपण काय लिहिणार, 4 + 5a equal to 9. पहा, इथे तुम्ही गणित कसं सॉल्व करतात याला स्टेपला महत्त्व नाही आहे, फक्त आन्सर ऑप्शन चूज करण्याला महत्त्व आहे. आपल्याला करेक्ट आन्सर कमीत कमी वेळेमध्ये काढता आलं पाहिजे. हे समीकरण आहे, इक्वेशन आहे, हे सॉल्व करू. म्हणजे 5a equal to हे 9, हे 4 इकडे मायनसमध्ये होतील, म्हणजे 5a equal to 9 minus 4 म्हणजे 5 होतील. देअरफोर एची व्हॅल्यू काय मिळेल आपल्याला, 5ला या 5ने डिवाईड करावं लागेल. Therefore a equal to 1. Aichi value किती मिळेल, 1 मिळेल. एची व्हॅल्यू 1 म्हणजे ऑप्शन नंबर 2 आपला बरोबर आहे. 2ला आपण येथे असं गोल करणार, पूर्ण डार्क करायचं आहे.
पहा तिसरा प्रश्न, ही संख्या आपल्याला दिलेली आहे 950 74 32 एवढी संख्या आपल्याला दिलेली आहे. या संख्येत 4 या अंकाची स्थानिक किंमत, पहा 4 या अंकाची स्थानिक किंमत किती आहे? हा अंक कोणता आहे? एकक दशक शतक, म्हणजे शतकच्या ठिकाणी आहे, म्हणजे याची स्थानिक किंमत किती आहे? 400 आहे. म्हणजे हे 4, पहा पुढे किती अंक आहेत तेवढे आपल्याला 0 येथे वाढवायचे आहेत. म्हणजे या 4ची स्थानिक किंमत किती आहे? पहा 4 नंतर 2 अंक आहेत, बरोबर आहे. म्हणजे या 4 नंतर आपण 2 0 ॲड करणार, म्हणजे या 4ची स्थानिक किंमत किती आहे? 400. 2 या अंकाच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? पहा 2 येथे आहेत, याची स्थानिक किंमत किती आहे? या 2 नंतर पुढे अंक नाही आहे, म्हणजे स्थानिक किंमत आपण फक्त एवढीच लिहिणार, 2च लिहिणार, कारण हा एकक स्थानचा अंक आहे, त्याची किंमत फक्त 2 असणार आहे. 4 या अंकाची स्थानिक किंमत एवढी आहे, 2 या अंकाची स्थानिक किंमत एवढी आहे. आपल्याला काय विचारलेलं आहे? 4 या अंकाची स्थानिक किंमत 2 या अंकाच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? पहा 4 या अंकाची स्थानिक किंमत किती आहे? 400 आहे, बरोबर आहे. 2 या अंकाच्या किती पट आहे? किती पट आहे? एक्स पट आहे, म्हणजे यावरून एक्सची व्हॅल्यू काय मिळेल आपल्याला? एक्स इक्वल टू 400 भागिले 2, बरोबर आहे. म्हणजे एक्स इक्वल टू पहा 2ने डिवाइड करू तर हे 200 होतील, बरोबर आहे. एक्सची व्हॅल्यू 200, किती पट आहे? 200 पट आहे, बरोबर आहे. 2 आहे, ही 400 आहे, म्हणजे 2च्या किती पट आहे? 200 पट आहे, म्हणजे ऑप्शन नंबर 1 आपला बरोबर आहे. पहा चौथा प्रश्न, 3 + 2p व 5 + 3q हे या संख्येतील अनुक्रमे सहस्त्र व दशक स्थानचे अंक आहेत. पहा संख्या कशी आहे? 84,527 याप्रमाणे संख्या आहे. आपल्याला काय दिलेलं आहे? 3 + 2p हा अंक म्हणजेच काय, तो सहस्त्र स्थानचा अंक आहे. हा अंक सहस्त्र स्थानी आहे आणि हा अंक दशक स्थानी आहे. एकक दशक शतक हे सहस्त्र, म्हणजे 4 या ठिकाणी ही किंमत आहे 3 + 2p, म्हणजे 3 + 2p याची किंमत काय आहे? 4 आहे. आणि दशकस्थानी हा नंबर आहे, दशकला इथे 2 आहेत, तर नंबर कोणता आहे? 5 + 3q. तर पी आणि क्यूच्या किमती काय असतील? म्हणजे आपण काय करणार, 3 + 2p equal to 4, बरोबर आहे. आणि क्यूची किंमत काढण्यासाठी हे इक्वेशन तयार होईल, 5 + 3q equal to 2. यावरून पी आणि क्यूच्या व्हॅल्यू काढता येतील. हे 2p equal to 4 minus 3 होतील. Therefore 2p equal to 4 minus 3 म्हणजे 1. देअरफोर पीची व्हॅल्यू काय मिळेल? 1/2. Therefore P 1/2 म्हणजे काय? 0.5. 1चे हाफ म्हणजे काय? 0.5. पीची व्हॅल्यू ही मिळाली. क्यूची व्हॅल्यू फाइंड आउट करू. 3q equal to काय होईल? 2 हे मायनसमध्ये जातील 5. Therefore 3q minus 5 plus 2 म्हणजे -3 होतील. देअरफोर क्यूची व्हॅल्यू काय मिळेल? -3/3. Therefore Q equal to म्हणजे -1. -3/3 म्हणजे -1. पहा, अनुक्रमे पी आणि क्यूच्या व्हॅल्यू पाहिजेत 0.5 आणि -1. पहा, आधी 0.5 पाहिजे, नंतर -1 पाहिजे. आधी -1 आहे, नंतर 0.5 आहे, म्हणजे ही पीची आणि ही क्यूची याचा असा अर्थ होईल. आपली पीची व्हॅल्यू 0.5 आहे, आधी 0.5 पाहिजे आणि नंतर -1 पाहिजे, म्हणजे ऑप्शन नंबर 4 आपला बरोबर आहे. ही पीची व्हॅल्यू आणि ही क्यूची value. Option number 4 is correct answer. Question number 5. पहा, येथे 94,534 या संख्येत उजवीकडील 4ची स्थानिक किंमत डावीकडील 4च्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? पहा, संख्या दिलेली आहे 94,534. उजवीकडील 4ची स्थानिक किंमत, पहा येथे दोन ठिकाणी 4 आहेत आपल्या उजव्या हाताला, म्हणजे हे उजवीकडील आहेत, उजवीकडील 4 हे आहेत आणि डावीकडील 4 आपल्या डाव्या हाताला हे 4 आहेत, उजव्या हाताला हे 4 आहेत, हे आहेत डावीकडील 4. पहा, उजवीकडील 4ची स्थानिक किंमत किती आहे? हा एकक स्थानी अंक आहे, म्हणजे याची स्थानिक किंमत 4च आहे. आणि डावीकडील 4ची स्थानिक किंमत किती आहे? पहा, 4 नंतर 3 अंक आहेत, म्हणजे इथे आपण 3 0 ॲड करणार. ही आहे डावीकडील 4ची स्थानिक किंमत आणि ही आहे उजवीकडील 4ची स्थानिक किंमत. आपल्याला काय विचारलेलं आहे? उजवीकडील 4ची स्थानिक किंमत, उजवीकडील 4ची स्थानिक किंमत म्हणजे ही, ती डावीकडील 4च्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? पहा, उजवीकडील 4ची स्थानिक किंमत 4 आहे, डावीकडील 4ची स्थानिक किंमत 4000 आहे. किती पट आहे म्हणजे हे 4 या 4000च्या किती पट आहेत? किती पट आहे? पट म्हणजे आपण यक्स घेऊ, सपोज यक्स पट आहे.
म्हणजे काय होईल, एक्सची व्हॅल्यू काय मिळेल आपल्याला, एक्स इक्वल टू हे 4 आणि भागिले 4000. 4ने डिवाईड करता येईल तर हे 1000 होतील. म्हणजे एक्सची व्हॅल्यू काय मिळत आहे, 1/1000. एवढी पट आहे. ऑप्शन नंबर 2 आपला बरोबर आहे. क्वेश्चन नंबर 6, येथे ही संख्या आपल्याला विस्तारित रूपात लिहायची आहे. पहा यापैकी कोणता ऑप्शन बरोबर असणार आहे. पहा विस्तारित रूप समजा 342 ही संख्या आहे. आपण विस्तारित रूप कसं लिहिणार, एकक स्थानचा अंक 1ने मल्टिप्लाय करणार, दशक स्थानचा अंक 10ने मल्टिप्लाय करणार, शतक स्थानचा अंक 100ने मल्टिप्लाय करणार आपण. म्हणजे हे काय होतील 300, हे 40 होतील आणि हे 2. सगळ्यांची ॲडिशन केली तर हाच नंबर मिळतो आपल्याला. या सर्वांची आपण बेरीज केली तर आपल्याला हीच संख्या मिळेल. म्हणजे विस्तारित रूप याप्रमाणे आहे. पहा संख्या कोणती आहे, 76 09 54 याप्रमाणे संख्या आहे 76 09 आणि 54. विस्तारित रूप यापैकी कोणता असेल? 4ची स्थानिक किंमत 4 गुणिले 1 असेल, 5ची स्थानिक किंमत 5 गुणिले 10 असेल, 9ची स्थानिक किंमत 9 गुणिले येथे 100 होतील. येथे या झिरोची किंमत किती आहे, 0 गुणिले 1000. या 6ची किंमत काय असेल, स्थानिक किंमत, या 6ची स्थानिक किंमत 6 गुणिले येथे 10,000ने मल्टिप्लाय करणार आपण आणि येथे 7 गुणिले येथे 1 लाखाने मल्टिप्लाय करणार. पहा म्हणजे विस्तारित रूप कसं आहे, 7 गुणिले ज्याप्रमाणे आपण येथे ॲडिशन केली तर हा नंबर मिळतो, त्याप्रमाणे या सर्वांची ॲडिशन केली तर हा नंबर मिळेल. म्हणजे पहिला नंबर कोणता आहे, 7 गुणिले 1 लाख. पहा येथे 7 गुणिले हे 1 लाख आहेत म्हणजे एकावर 5 शून्य. येथे 7 गुणिले 5पेक्षा जास्त शून्य आहेत म्हणजे हा ऑप्शन येणारच नाही. 7 गुणिले येथे पण एकावर जास्त शून्य आहेत म्हणजे हा पण ऑप्शन येणार नाही. येथे 7 गुणिले फक्त 10च आहेत म्हणजे हा पण ऑप्शन येणार नाही. 7 गुणिले 1 लाख म्हणजे ऑप्शन नंबर 1 आपला बरोबर आहे. पहा 7 गुणिले 1 लाख बरोबर आहे. नंतर 6 गुणिले 10,000, 0 गुणिले 1000, 9 गुणिले 100, 5 गुणिले 10, 4 गुणिले 1 म्हणजे option 1 is correct answer.
नेक्स्ट पहा, सातवा प्रश्न, या संख्येतील 8 या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती आहे? पहा, या संख्येमध्ये 8 हे 2 ठिकाणी आहेत. संख्या कशी आहे? 38 0 0 68. 8 हे अंकाची स्थानिक किंमत. पहा, या 8 अंकाची स्थानिक किंमत फक्त 8 आहे, बरोबर आहे, कारण एकच स्थानी अंक आहे तो. परंतु या 8ची स्थानिक किंमत किती आहे? पहा, 8 नंतर किती अंक आहेत? 1 2 3 4, म्हणजे इथे आपण 4 0 ॲड करणार. म्हणजे या 8ची स्थानिक किंमत 80,000 आहे आणि या 8ची स्थानिक किंमत 8 आहे. दोघांचा फरक किती आहे? म्हणजे आपण काय करणार, 80,000मधून 8 आपण वजा करणार. 80,000मधून 8 जर मायनस केले आपण, तोंडी करायचं आहे, 79,992. पहा, 79,992 म्हणजे पर्याय 2 आपला बरोबर आहे. Option number 2 is correct answer. पहा मित्रांनो, एक लक्षात ठेवा, दर्शनी किंमत आणि स्थानिक किंमत. पहा, सपोज हा नंबर आहे 5321. आता या 3ची दर्शनी किंमत किती आहे? दर्शनी किंमत म्हणजे हाच नंबर, दर्शनी किंमत 3 आहे, परंतु स्थानिक किंमत किती आहे? स्थानिक किंमत म्हणजे या संख्येनंतर किती अंक आहेत? 2 आहेत, तर इथे 2 0 ॲड करणार आपण. या 3ची स्थानिक किंमत 300, परंतु दर्शनी किंमत 3 आहे. 5 4 3 7 5, या 4ची स्थानिक किंमत किती आहे? या 4 नंतर किती अंक आहेत? 1 2 3, म्हणजे 3 0 आपण ॲड करणार. या 4ची स्थानिक किंमत 4000 आणि या 4ची दर्शनी किंमत 4च आहे. समजलं मित्रांनो, धन्यवाद. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.